नमस्कार, मी प्रवीण अरे महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर आली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डबल हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर आली आहे. बहिणींनो, एकाच वेळेस तुमच्या अकाउंटवर 3000 रुपये आता जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर आली आहे. ऑफिशियल GR सुद्धा आज या ठिकाणी आलेला आहे आणि थेट तुमच्या अकाउंटवर आजपासून हे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. बहुतेक बहिणींना आजपासून पैसे या ठिकाणी मिळाले आहेत. तर सर्वात अगोदर कमेंट करून सांगा बरं की किती बहिणींना पैसे आले. ज्या ज्या बहिणींना 1500 रुपये आले असतील त्यांनी लिहून पाठवा की सर मला 1500 रुपये आलेले आहे. ज्या बहिणींना 1500 रुपये आले नसतील त्यांनी लिहून पाठवा की नाही सर मला अजून 1500 रुपये आलेले नाही आहे. आणि ज्या बहिणींना आले असतील त्यांनी हो लिहून पाठवायचे. ज्या ज्या बहिणींना आले नसतील त्यांना लगेच पैसे पाठवले जाणार आहे. तर कमेंट करून सर्वांनी सांगा. तर बघा बहिणींनो, थेट तुमच्या अकाउंटवर 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याविषयी GR आलेला आहे आणि जवळजवळ कोटीमध्ये जो काही निधी असतो तो निधी या ठिकाणी दिला गेलेला आहे. तर बहिणींच्या अकाउंटवर थेट पैसे जमा व्हायला आजपासून सुरुवात झाली आहे. बहुतेक बहिणींना आतापर्यंत पैसे आले. आजही काही बहिणींना पैसे येतील, काही बहिणींना उद्यासुद्धा पैसे येणार आहे. तर कमेंट करून सांगा की तुम्हाला आले आहे की नाही. आणि बहिणींनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की प्रवीण आर्य हा असा एकमेव चॅनल आहे की ज्यावर तुम्हाला 100% ऑथेंटिक माहिती पुराव्यासहित दिली जात असते. तर पटापट ज्या बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी खाली लाल रंगाचं बटन दिले त्यावर क्लिक करा. इथे तुम्हाला सबस्क्राईब नावाचं बटन दिले त्यावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि बहिणींनो, जर का तुम्हाला ऑफिशियल GR बघायचं असेल, संपूर्ण पूर्ण व्हिडिओ बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला खाली बघा एक व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओला क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. इथं बघा तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या. तुम्हाला सर्व माहिती कळून जाणार आहे की किती रुपये जमा झाले, तुम्हाला पैसे कधी मिळणार आहे. अशा प्रकारे SMS सुद्धा या ठिकाणी येत आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे बहुतेक बहिणींना SMS या ठिकाणी आलेले आहे, म्हणजेच तुमच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे सुरू झाले आहे. तुम्हाला आले की नाही कमेंट करून सांगायचे. ज्यांना आले नसेल त्यांना लगेच पाठवले जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व बहिणींनी व्हिडिओला लाईक करून ठेवायचं आहे, कारण की ह्या चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबाबत सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असतात. तर भरपूर बहिणींनी सबस्क्राईब केलं आहे, तुम्ही फ्रीमध्ये सबस्क्राईब करू शकता. तर लवकरात लवकर सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खाली व्हिडिओ दिलेला आहे तो पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, संपूर्ण माहिती समजून जाणार आहे. आणि कमेंट करून सांगायचं आहे की पैसे आले की नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.